आमदार आपल्या भेटीला या उपक्रमातून देवेंद्र कोठे यांनी शेकडो नागरिकांशी थेट संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध भागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या होत्या.
आमदार आपल्या भेटीला या उपक्रमातून देवेंद्र कोठे यांनी शेकडो नागरिकांच्या थेट भेटी घेतल्या. विकास कामांची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी तसेच नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांच्याशी थेट संवाद करण्यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी तिसऱ्यांदा आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम राबवला. आमदार आपल्या भेटीला उपक्रमात रविवारी आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रभाग क्रमांक 11 मधील राजीवनगर, किसान नगर मुख्य रस्ता, विष्णुपंतनगर, गंगाधर नगर, तुळशांती नगर, तुळजाभवानी नगर, फैज दवाखाना ते समाधान नगर रस्ता तसेच अभिषेक नगर बुद्ध मंदिर ते welcome hall रस्त्याच्या परिसरातील नागरिक आणि कार्यकर्त्यांसमवेत दुचाकीवर फिरून पाहणी केली. यावेळी आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, प्रभाग क्रमांक 11 मधून माजी महापौर स्वर्गवासी महेश कोठे, माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे, अनिता रामदास मगर यांना नागरिकांनी नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी दिली. या काळात त्यांनी परिसराचा विकास करण्याचा प्रयत्न केला, परंतु मागील 15 वर्षात प्रभाग क्रमांक 11 आणि परिसरातील नागरिकांना विकासाच्या बाबतीत वनवास भोगावा लागला आहे. यापुढेही आपण विकास कामासाठी कटिबद्ध राहू, असे त्यांनी नमूद केले.
प्रभाग क्रमांक 11 मधील आमदार आपल्या भेटीला या उपक्रमात अंतर्गत आपण प्रभागातील राजीव नगर असेल, किसान नगर असेल, या सगळ्या परिसरातील नागरिकांची भेटी घेऊन या भागातल्या ज्या समस्या आहेत त्या समजून घेतलेल्या आहेत. आपण विधानसभेला भरभरून असं मला मतदान करून या ठिकाणी आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली, याबद्दल प्रथमतः मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. मागच्या 15 ते 20 वर्षापासून या भागाने वनवास भोगलेला आहे. या भागातील अनेक कामं, विकास कामे वंचित होती, परंतु आमदार म्हणून निवडून आल्यानंतर मी निश्चय केला की या भागाला सर्वाधिक निधी द्यायचा. यासाठी मग या भागातील सगळे माजी नगरसेवक असतील, भाजपाचे सगळे प्रमुख पदाधिकारी असतील किंवा नागरिकांनी थेट माझ्या देवेतने या लोकसंवाद कार्यक्रमात येऊन भेटी देऊन ज्या ज्या गोष्टीचं मला निवेदन दिलं ती सगळे कामं आपण प्राधान्याने मंजूर करून घेण्याचे प्रयत्न केले.
याप्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, राजकुमार हंसाटे, रामदास मगर, मंडल अध्यक्ष नागेश सरगम, अक्षय अंजिखाने, मनोज कलशेट्टी, संगीता खंदारे आदी उपस्थित होते.